नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमी सणामागील खरी पौराणिक कथा, तिच्यामागचं गूढ आणि आपल्यातली पिढ्यानपिढ्या चालत आलेली श्रद्धेची परंपरा. श्रावण महिन्याच्या पंचमीला का पूजले जातात नागदेव? सर्पपूजनाचा आपल्या जीवनाशी नेमका काय संबंध आहे, हे जाणून घेतलं की आपण नागपंचमीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलेल. नागपंचमी म्हणजे काय? श्रावण शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी. हा दिवस सर्पदेवतेच्या पूजनाचा, आदराचा, कृतज्ञतेचा आणि संरक्षणाच्या भावनेचा दिवस आहे. आपण अनेक सण साजरे करतो, पण नागपंचमीसारखा सण फार कमी आहे, जिथं मानव एक प्राणी म्हणून निसर्गातील इतर जीवांना नमन करतो, त्यांना नमस्कार करतो. सर्पपूजनाची सुरुवात पुराणांतील उल्लेख. सर्पपूजनाचं वर्णन अनेक पुराणांमध्ये आहे. विशेषतः महाभारत, स्कंद पुराण, गरुड पुराण आणि नारद पुराण यामध्ये सर्पदेवता आणि त्यांच्या पूजनाचं विस्तृत वर्णन आहे. कहाणी अशी आहे. पौराणिक कथा, नागपंचमीची खरी गोष्ट. प्राचीन काळात एक ब्राह्मण कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात नवधा सर्पांची पूजा केली जायची. त्यांचा मुलगा एकदा शेतात नांगरट करत होता आणि त्याच्या नांगरामुळे सर्पाचे पिल्लू मृत्युमुखी पडलं. त्या सर्पपित्याला खूप दुःख झालं. त्याने बदला घ्यायचं ठरवलं. तो ब्राह्मणाच्या घरी गेला आणि रात्री झोपेत असताना त्याने त्या मुलाला दंश केला. मुलगा मृत झाला. संपूर्ण गाव हळहळलं. ब्राह्मणाने शुद्ध अंतःकरणाने सर्पदेवतेची प्रार्थना केली. त्याने श्रावण पंचमीला सर्पांना दूध, फुलं अर्पण करून क्षमा मागितली. त्या दिवशी सर्पदेव प्रकट झाले आणि म्हणाले, पेक्षा जास्त जो मनुष्य आजच्या दिवशी सर्पांना पूजतो त्याला मी कधीच हानी पोहोचवणार नाही. त्या दिवशीपासून नागपंचमीचा सण सुरू झाला. नागदेवतेचं स्थान. हिंदू धर्मात नागदेवता शिवजींच्या गळ्यातील वासुकी, शेषनाग विष्णूंच्या शेवटी झोपी घालणारा नाग, मनसा देवी सर्पांची देवी आणि तक्षक, कर्कोटक, वासुकी, अनंत, पद्मी नागराजांमुळे फार पवित्र मानली जाते. सर्पांचे 8 प्रमुख नागराज: अनंत, वासुकी, शेष, पद्म, कंबळ, कर्कोटक, अश्वतर, धृतराष्ट्र. नागपंचमीचे पूजनविधी संक्षेपात. नागदेवतेचं चित्र किंवा मातीचं रूप घरात आणून गंध, हळद, कुंकू, फुलं वाहावीत. दूध, साखर, फळं आणि लाह्या अर्पण कराव्यात. नागपंचमीची कथा सांगावी किंवा ऐकावी. स्त्रिया या दिवशी उपवास करतात आणि घरात हळदीने नागाचं चित्र दारावर, ओट्यावर काढतात. काही ठिकाणी सर्पदेवांना दूध पाजण्याची परंपरा आहे, पण आता पर्यावरण आणि सर्पसंवर्धन यामुळे याबाबत जनजागृती झाली आहे. नागदेवतेच्या पूजनामागचा आध्यात्मिक अर्थ. सर्प हा कुंडलिनी शक्तीचं प्रतीक आहे. तो आपल्या शरीरातील 7 चक्रांमधील ऊर्जेला नियंत्रित करणारा मानला जातो. नागपंचमी ही फक्त पूजा नसून ती मानव आणि निसर्ग यांच्यातील सुसंवाद आहे. या दिवशी जर आपण नम्रतेनं, आदरानं आणि पवित्र भावनांनी सर्पदेवतेचं स्मरण केलं तर आपल्या जीवनात भय, रोग, अपयश आणि कलह दूर होतो.
या दिवशी काय करू नये? जमिनीची नांगरट करू नये. सर्पांना त्रास होईल अशी कोणतीही कृती करू नये. या दिवशी दूध पाजताना काळजी घ्यावी. कृत्रिम सर्पमोहक खेळ मुळीच करू नयेत. खवखवलेले अन्न खाणं टाळावं. उपवास करावा. काळसर्प दोष निवारणासाठी नागपंचमीचं महत्त्व. ज्यांच्या कुंडलीत काळसर्प दोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी विशेष पूजा, अभिषेक आणि मंत्रजप करावा. त्यामुळे त्या दोषाचा प्रभाव कमी होतो. आपण माणसं आपल्या घरी, अंगणात, शेतात साप दिसला की घाबरतो. पण आपण कधी विचार केलाय का, तो साप तिथं का आला असेल? तो आपल्यावर का नाही हल्ला करत? कारण सर्प हल्ला करत नाही, तो फक्त स्वतःचं रक्षण करतो. आपण त्याच्या घरात घुसतो, जमीन फाडतो, त्याच्या गुहेत अतिक्रमण करतो आणि तरीही तो शांत राहतो. त्याला क्रूर म्हणणं म्हणजे निसर्गाला दोष देणं. शेतकरी आणि नागपंचमीचं नातं. पूर्वी शेतकरी नागपंचमीच्या दिवसाला शेतात नांगर घालत नसत, जमीन कुरवाळत नसत. कारण जमिनीखालच्या नागकुळांचं संरक्षण करणं हे त्यांचं कर्तव्य मानलं जायचं. नागपंचमी म्हणजे शेती, पृथ्वी आणि भूमाता यांचं पूजन देखील आहे. कुटुंबातील स्त्रियांचं योगदान खास नागपंचमीच्या दिवशी. या दिवशी घरातील स्त्रिया खास उपवास करतात, फुलांची सजावट करतात, ओटी भरतात. हळदीने दरवाजावर किंवा ओट्यावर नागाचं चित्र काढतात. यामागे एक विश्वास असतो. घरात नागाचं पूजन केल्यावर वांझेपण, संततीसंबंधी त्रास किंवा स्त्रीरोग टळतात. स्त्रियांनी आपल्या मुली, सून आणि मुलांना या परंपरेची गोडी लावावी. हे परंपरेचं सुवर्णसाखळी आहे, जी पुढील पिढ्यांना सुरक्षिततेकडे घेऊन जाते. देवालयांतील विशेष कार्यक्रम. नागदेव पूजन. नागपंचमीला देशभरातील प्रसिद्ध नागदेव मंदिरांमध्ये विशेष महाअभिषेक, दुग्धाभिषेक, मंत्रजप आणि होम केला जातो. उदाहरणार्थ नागनाथ मंदिर हिंगोली, शेषनाग मंदिरे उत्तर भारत, मनसा देवी मंदिर बंगाल व आसाम, नागोबा मंदिर तेलंगणात गोंड जमातीचं पूजास्थान. या ठिकाणी हजारो भाविक नागपंचमीसाठी एकत्र येतात. पुनर्जन्म आणि सर्पदेव. गरुड पुराणात सांगितलं आहे, जो मनुष्य सर्पांना इजा करतो, त्यांच्या घरट्यांमध्ये ढवळाढवळ करतो, तो पुढच्या जन्मात दंशपीडित होतो, वंशहीन होतो किंवा त्याला सर्परोग होतो. त्यामुळे नागदेवतेला फक्त नमस्कार करणं नाही, तर त्या शक्तीशी मनानं जोडणं ही खरी पूजा आहे. नागदेव आणि ध्यान साधना. कुंडलिनी शक्तीचं जागरण. योगशास्त्रात सर्प हे कुंडलिनीचं प्रतीक आहे. आपल्या मणिपूर, स्वाधिष्ठान आणि आज्ञाचक्रामध्ये साठलेली ऊर्जा सर्पासारखी वळलेली असते. नागपंचमीच्या दिवशी ध्यान, जप आणि प्रार्थना केली तर आपली ही कुंडलिनी शक्ती जागृत होऊ लागते. त्यामुळे आयुष्यात तेज, समृद्धी आणि मानसिक स्थैर्य येतं. या मंत्राचा जप करा, विशेष फळ मिळेल. ओम नागेंद्राय नमः. या मंत्राचा नागपंचमीच्या दिवशी 108 वेळा जप करा. फळ: मानसिक भीती दूर होते, सर्पदोष, भय, आजार दूर होतात, कुंडलीतील दोष कमी होतात, घरात मानसिक शांती आणि संतती सुख वाढतं. तुमच्या घरात नागदेवतेचं स्थान असावं का? हो, घरात एखादं छोटंसं नागदेवतेचं चित्र, विशेषतः शेषनाग असलेली मूर्ती ठेवल्यास घरात सुरक्षा, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकते.
त्याचं स्थान पूर्व किंवा उत्तर दिशेला असावं, पण त्यावर पूजा नियमित करावी. प्रेक्षक हो, नागपंचमी म्हणजे केवळ एक सण नाही. ती एक अशी स्मरणशक्ती आहे जी आपल्याला निसर्गाशी जोडते. ती आपल्याला शिकवते की सर्व प्राणी, सर्व सजीव हे आपल्या जीवनाचा भाग आहेत, ते देवतेचं रूप आहेत. नागदेवतेला नमस्कार म्हणजे शुद्ध श्रद्धेचा, संरक्षणाचा आणि आत्मिक शक्तीचा नमस्कार आहे.